लाईव्हला लाईक करा पटापटा सगळ्यांनी. पन्नास लाईकचं टार्गेट ठेवलेलं आहे आणि पन्नास लाईक पाहिजे म्हणजे पाहिजे. सगळ्यांनी पटापटा स्क्रीनला डबल टॅप करा. ओके, पन्नास लोक आपल्या महाराष्ट्रामध्ये तर सहज असतील ना? पर पता नहीं चल रहा है वीडियो, क्या बनाऊ क्या? आय मे ताई, मी शॉर्ट व्हिडिओ बघितला, खूप छान बनवला आहे. Thank you, thank you. बारिश नहीं है हमारे इधर. बारिश नहीं है आपके उधर? ओके ओके, यहाँ पर भी बारिश नहीं है. बारिश चली गई क्या? Welcome, welcome to all of you. अरे वाह समीर, समीर, आप चाहो तो मेरे चैनल पर मेंबरशिप ले सकते हो. सिर्फ ट्वेंटी नाइन की मेंबरशिप है. ओके, सुपर चैट भी कर सकते हो अगर आपके पास फ़ोन पे, गूगल पे है तो. मैं बीमार हूँ टीचर जी. ओ, क्या हो गया? लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी पटापटा. चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. श्रवण, श्रवण, मोस्ट welcome. कसा आहेस? लाईव्हला आल्याबद्दल मनापासून धन्यवाद. जेवण झालं का तुझं? शाळेत गेला होतास की नाही? स्कूल में गए थे श्रवण? स्कूल में गए थे? हाँ, मेरे पास ट्वेंटी टू रुपया आठ पैसा है. आठ रुपया आने दीजिए, फिर हो जाएगा. Okay, welcome, welcome. हा, गेलो होतो. ओके ओके जेवण केलं का श्रवण? कसं आहेस? जेवण केलंस? किती वाजता स्कूल सुटते तुझी मग? स्कूलवरून किती वाजता येतो? Please double tap on your mobile screen. Live start नाही होते. काय माहित काय केलं असशील तू. Welcome to all of you guys. Thank you Sameer. काय? काही नाही. काय नाही? काय म्हणजे काय येते? लाईव्ह ऑन करताना काय येते मला सांग बरं श्रवण.
दीडला. ओके. लाईव्ह चालू करताना काय येते? मनापासून धन्यवाद सागर लाईव्हला आल्याबद्दल. स्क्रीनला डबल टॅप करा आणि लाईक करा. तुम्ही लाईक करत नाही कधीच माझ्या लाईव्हला. बनवले तोंड. कसले तोंड? चांगली असते मी. अच्छा, नागपूर नागपूर में भी मराठी ही बोलता होगा. हाँ. ओए जी नहीं आए. ओए जी, ओए ओए, पता नहीं ओए जी कहाँ है. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. चॅनलवर कोण नवीन असेल तर. शाळा भरली काय? मराठी शिकवत आहे. बबन दादा, मनापासून धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला इथून सबस्क्राईब करा. इथे सबस्क्राईब बटन आहे, तिथून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असेल तर स्क्रीनला डबल टॅप करा, लाईक बनतो. यांनी पूर्ण पुरा महाराष्ट्र में मराठी बोलते है. हा, मी कधी लाईक केले नाही, आत्ता केले नाही. अरे बाबा, मी मराठी भाषा लय अवघड असते. हा, तर मग मराठी भाषा मला चांगली बोलता येते. ओके, आणि मी बोलते, असं काही नाही आहे. Live streaming has disable. ते क्रोममधून सेटिंग करायला लागेल श्रवण. कशी सेटिंग करायची लाईव्हची वगैरे ना, यूट्यूबला व्हिडिओ आहेत, एकदा यूट्यूबवरती जाऊन बघ.